दुसऱ्याला पैसा द्यायचा म्हणलं का त्यांच्या जीवावर येतंय सगळं.
अहो ती कायमच तशी करत आले ती. आणि त्यांच्यावर जळायचं करायचं का काम आहे? आमचं पैसा इथं आम्ही लोकांचं कर्ज फेडत बसलो या.
मग
आ त्यांच्या हिशोबात सुद्धा कर्ज आम्हीच फेडायचं बी.
लोकांचं पैसे बघ.
राहायला नवी दोन घरं राहायला त्यांनी घेतली. किचन आत्ता बांधलं घेतलं, आत्ता बांधलेली नवी खोली बळकावली आणि जुनी पहिली खोली आपल्याला दिली पाच सात वर्षापूर्वीची.
आज दुपारपर्यंत तुला सांगतो आता माणूस कितना आज दुपारपर्यंत वाट बघायची. दुपार जर नाही ना तर किचन मधली सगळी भांडी फेकून द्यायची दनादन बाहेर.
आणि तुमची भाऊज आज नेवाळ पण गतकाळ पण करा, आज देवाच्या पशी गेली देवाच्या पुढं. इतकी तिला कधी देव पूजायचं माहित आहे का? राहते किचन मध्ये. आ आज गेली नकलेस घेतला म्हणून देवावर दया आली बी तिला आज.
मग काय
कधी देव पूजायचं माहित नाही का? देवाधिकाचं काय करायचं तिला माहित नाही. आणि आज गेली देवाला.
आज आज बघ तिची भांडी, पैसा नाही दे, आज भांडी सगळी फेकून देते सगळी घरातली. ड
आमच्या पोटात दुखायचं काय काम आहे? तुम्ही दहा तोळा काय वीस तोळा करून घाला म्हणा, पण आमचं पैसा द्या पहिलं.
डबा बिबा सगळे देत नाही, पैसे देत नाही.
हा
त्याचे पैसे द्यायची वासना असते, मी वीस वीस हजारांना दिलं असते, तीस हजारांना. आज चार महिने झालं कंप्लीट.
आणि आता दहा हजारांनी देतो म्हणते ती की.
दहा हजारांना मी
कायम आपलं तोंड दिसतंय का बार काय म्हणून आपण मी थोरली ती ह्यांना आहे का चाली रे ती.
काय नाही, मी आजच्या दिवसच वाट बघणार आहे. लयत लय उद्या सकाळ, उद्या सकाळी सगळी भांडी फेकून धडाधड फुटली तर चालती ती. मला बी निलेश सरगर म्हणते ती पुन्हा.
अव त्यांनी नुसतं पुसपाट लावलंय, आपण गबाळ हाणलं, त्यांनी इतकी गबाळ हाणलं या.
मग काय पैसा हाणला त्यानं, दुसऱ्याला म्हणली गबाळा हाणलं गबाळा हाणलं, कालवा करून हिनं गबाळा हाणलं.
हा एकत्रित सगळ्याचं खाऊ लागितलं, हे केलं आपण आणलेलं. आणि आता हळूहळू पैसा बाहेर काढणार, नाही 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 करणार ना, आता ही पैसा बाहेर काढणार.
पैसा हिसाबच कपाटात ठेवत होतो, पैशाचा हिसाबच कळला नाही कुठं.
हिसाबच कळला नाही आपल्या समध्याच्या हाताने असायचं.
मी पगार आलेला इकडं तकडं कपाटात ठेवायचो, कशाला मी मित्र मग
दुधाचा निम पैसे मारायचा एखाद्या बारीने, ती बाबा त्याच्या बाजारला लागायचं झालं म्हणजे तेवढा हातात तुमच्या द्यायचा डेरीवाला आणि त्यांच्या खात्यावर यायचं. हनुमान सरगरच्या नावावर आत्या होत्या तवापासून दूध आहे. दुधाचं काय पैसे थोडे येते काय? हा महिन्याला चाळीस चाळीस हजार रुपये येत असते.
मग साठ रुपये साठ रुपये साठ बासष्ट रुपये दर पडतोय, बासष्ट रुपये दर पडतोय.
पाच पाच मसर संघ संघ येते ती. कधी नाही असं की आपल्या दुधाचं खंडाया घेऊ द्या त्यांचं सोना घ्यायचं नको. अगं बाया तू दहा तोळ करून घाल, दीर सारखा म्हणतोय खुणावतोय बायकोला खिजवतोय, जा त्यांच्या मरण घालून हिंड. अगं बाया बाया आमच्या का पोटात दुखायचं का आम्हाला का नाही आमच्या वरण घालून हिंडायला. माझ्या नवऱ्यानं मस्त मला पंचमीलाच केलं, नाही भांडून नाही आज माझ्या नवऱ्यानं मला सरप्राईज दिलं मला.
कष्ट करते मी ना, त्यामुळे माझा नवरा मला घेतो. आम्ही ईर्षीनं त्यांच्या कष्ट करेल, ईर्षीनं त्यांच्या मला काय हे करायचं, ईर्षीला पेटायची त्यांनी सोनं घेतलं म्हणून काय गरज आहे. मी कष्ट करेल, कष्टातनं काय बी होतंय पुन्हा.
तुला पैसे जर काय मागायचं होतं तर पैसा नाही नाही म्हणला आणि पैसा आला मग कुठनं? हा
तुम्हाला वाटतंय की भाव माझा तरमाळतोय, भाव हिवाळतो नुसता भाव तुमचा, इवळून केळं खायची सवय आहे कडचीच. आणि बायको इकडं ही करून चावताळ ती कुत्रा चावताळल्यावर अंगावर. आणि मला म्हणती या हिनं रातच्यान तोंड जावलं नाही, आणि तुला तोंड दावायचं, तुझ्या तोंडावर का मी गौऱ्या थापायू. आणि मला सपान पडलंय तो नेकलेस घेतलास म्हणून. मी सकाळी उठल्यापासून कालवा करायला लागली, नेकलेस घेतला नकलेस घेतला म्हणून सपान पडलंय मला मी. आणि मला तेवढंच काम आहे तुझं व्हिडिओ बघायला चाळायची, तो काय घेती काय करती या, नेकलेस घेतला म्हणून तोंड दावना म्हणती. मला का मला काय काय फुटका म्हणी नाही काय हिजाव जळायला मी.
जवळ ना तिकडं पेटू दे पैसा घ्यायचा माझ्या डोक्यात एकच आहे, त्याच्याकडे जेवढं पैसे आहे तेवढं वसूल करून घ्यायचं पटणार बाद झाली ती नाटकं.
म्हणजे तुम्ही घ्या आता कसं पैसे वसूल करून घेताय ते. काय म्हणला भाऊ सकाळी तुम्हाला बँकेतलं काढून देतो, म्हणजे बँकेत त्यांच्या अजून पैसा हायत हायत ना, लबाड बोलते ती.
असणार मोकळ्या हाता मोकळ्या हाताने राहतो मी ते,
बँकेतलं तुला पैसे काढून देतो कोणाच्याला, पण माझ्या नावावर करून दे जमीन.
मोकळ्या हाताने राहणार आहे मी.
हा ह्यांना जमिनी बी देतो नावावर करून, घर देतो, आणि आम्ही बसतो टाळ्या वाजवत इटल इटल करत जातो, नाही तर पायानं वारी करत सुटतो लेकरं बाळ घेऊन. ह्यांना बरंच वाटतंय. कधी ह्यांनी आपला चांगला कधी विचार केला नाही, आपणच जावा तावा असंच द्वाड आपली जायची, असंच द्वाड किती जरी काय जरी केलं तर आपलंच आहे आपलंच आहे आपलंच आहे करून आपल्यानी चांगला पाठीत खंजीर कुपासल्याशिवाय कळला नाही आपल्याला. ती म्हणते ती का नाही लांबचं बरं पण जवळचा कधी घात करून जातं कळत नाही, असं काम आहे. हा लय आतल्या गाठीचा तुमचा भाव आहे, मी ओळखला होता. बायकोला तोंडाशी लावायचा आणि घुम्याचं सांग घेऊन मागं बसायचा. आपल्याला वाटायचं ती बाई तेवढी कडू आहे, चांगला आहे बाया भाव चांगला हाय, मी म्हणायची दीर चांगला हाय, एक दिली तर दुसरा गाल पुढं करणारा भाव आहे म्हणायची तुमचा मी. हा हा काय खरं रूप कळालंय मला, त्यामुळे मी ह्यांच्या खोट्या बोलण्याला नाही नसती बाळत. ह्यांची जी काय बोलते ती का तोंडातला शब्द येतात त्यातला एकही शब्द ह्यांचा खरा नसतो. ती आज एक बोलते तर उद्या एक बोलते, ती दुई तोंडी मांडोळ आहे ती. त्यांच्या विश्वास ठेवायचा नाही, वाटाच्या वाट सर्व विश्वास ठेवा एखाद वेळेस.
ह्यांना आता सोडायचं नाही दिले पैसे आपलं घेऊनच राहायचं.
पैसे घ्यायचे नाही, कडाकड देत फोडून सगळं किचन बिचन.
मग बांधा ना दुसरं घर, तुम्हाला आमचं पैसे द्यायचं नाही तर ना दुसरं घर बांधा म्हणावं. मग बांधा येईल आमच्या.
घरातनं हा हा करूनच काढू घरातनं, कोण यायची ती येऊ दे आणि काय म्हणायची म्हणू दे मला.
आवा की जर चांगलं केलं तर कोण म्हणत नाही चांगलं केलंय आपण. सगळी म्हणते ती ह्यानीच गबाळ हाणलं. हा गबाळ हाणायला सर्व्हिस होती त्या नवरा बायकोच, त्यांचं गबाळ आम्ही घेऊन हाणलं. आमच्या कष्टाचा आमचा बिझनेस ह्या दोन वर्षात चांगला चालला म्हणून आमचं चांगलं चालू आहे. कष्ट आहे त्याच्या पाठीमाग आमचं. बिझनेस तर काय फुकाट चालू होत नाही. आता पैसे ह्या पावसामुळं या दसऱ्यामुळं जरा आता ह्या आठवड्या पंधरा दिवसात जरा कमी होतं, म्हणजे मसालाच बनवाय टाइम भेटला नाही. आता ती ऑर्डरी पडलेले लोक आमची ग्राहक अशी वाट बघत थांबते ती या, किती पण उशीर होऊ द्या पण तुमचाच मसाला द्या म्हणते ती आम्हाला. एवढी आम्ही क्वालिटी देतो, कष्ट करतो प्रामाणिक. यांच्यासारखं फुकाटचं लुबडत नाही कुणाचं. माझी बी माझ्या माझ्या संध्याकाळपासून कामात आहे. रात्री किती वाजता मी कांदा चिरून ठेवला. आता म्हणलं हे लसूण फोडून उन्हाला ठेवते, मसाला भाजून घेते, पुन्हा लसूण सुलती उन्हानं जरा तळासलं म्हणजे तेल लावून. तुमच्या नादी लागत बसाय कुठं टाइम आहे मला. यांचं नाव घे ना तरी बे, हे आपल्याच नावानं खडं पडते ते. यांचं नाव घ्यायचं नाही, यांचं पैसे द्या म्हणायचं आधी आमचं.
आता पैसे मागाय नाही तर आता फोडायची डायरेक्ट धरून.
दांडकं मागत होता की तुमचा भाऊ हाणायला.
ही की जाऊ तू म्हणावं इथं कसं आहे ते.
त्या दिवशी चेचलं इथं गप बसलं मर्जीनं म्हणून आता बी त्यांना वाटतंय we गप बसतेली. ती एक अंगावर सोडली आपल्या, स्वतः बी रंग दावायला लागली ती. आता दावायचं नाही, तुम्ही रंग दावायच्या आधीपासून आम्हाला तुमचं रंग कळले ते म्हणा. नवऱ्याला कळलं नव्हतं, नवरा बाळला होता मदन तरी.
आता नाही, आता नाही ते, आता माया गोडी गेली सगळी उडत.
मी तुम्हाला तीच सांगते, माझा रक्ताचा भाव आहे आणि रक्ताचा भाव आहे. ही लांबची भाव लांबची नाती चांगली, पण रक्ताचा भाव कधी घात करेल तुम्हाला कळायचा नाही. असं असतंय. बघवत नसतं, सका भाव पक्का वैरी असतो. चांगलं चाललेलं बघवत नसतं त्याला.